नारळी पौर्णिमेनंतर पाऊस जातो असं बोलतात, पण आपल्याकडं असं वाटते 15 ऑगस्ट नंतरच पावसाला सुरुवात झाली असं वाटत आहे. 5 मे पासून सुरू झालेला हा पाऊस अजूनही 15 ऑगस्ट झाले तरीसुद्धा त्याचा शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहे आपल्याला. आणि आता या ऑगस्टमध्ये तर जुलैपेक्षाही जास्त पावसाला सुरुवात झाली असं वाटतंय. आपण समजतो की नारळी पौर्णिमेनंतर पाऊस गेलेला असतो, पण ऑगस्टमध्ये तर इतका भयानक पाऊस पडत आहे की जुलैमध्ये सुद्धा तेवढा पाऊस पडला नव्हता, इतका पाऊस आता पडत आहे. निसर्गाच्या दृष्टीने पाऊस चांगला आहे. निसर्गाच्या दृष्टीने चांगला असलेला पाऊस, पण आपल्यासाठी जर कंटिन्यू पाऊस पडत असेल एका तासासाठी 2 तासासाठी ठीक आहे पाऊस आला, पण जर 2-2 3-3 दिवस जर कंटिन्यू सलग पाऊस पडत असेल तर खूप त्रासदायकच आहे. गाड्यांचं सुद्धा नुकसान होतं आहे. गाड्या कधी कधी चालू होताना पण त्रासदायक होतात. इमर्जन्सीच्या वेळी आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा गाड्या चालू होताना सुद्धा त्रासदायक असतात. आता हे नदी नाले एवढे तुडुंब भरून वाहत आहेत की प्रमाणाच्या पलीकडं, आणि सगळी कामं ठप्प झालेली आहेत इथं. तर काही काहींची कामं चालू होती, इतकं पावसाळाभर काम चालू होता, पण या पावसामध्ये इथं समोरचं काम पण थांबलेलं आहे. 2 गाळे आहेत इथं आमच्या इथं, कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी संपर्क साधा. मुंबई गोवा हायवे वाशीनाक्याच्या इथं. तर आता हा आपला रस्ता पण बघू शकताय, तुडुंब भरलेला आहे. आणि स्पेशली हा जो अंगणामध्ये जो पाणी साचतो ना, हा इतर 2-3 महिन्याच्या पावसात साचत नव्हता. अशा काही गोष्टी असतातच. घराभोवती पण पाणी भरपूर साचलेलं आहे. आता आपण इकडे तुम्हाला दाखवतो घराच्या मागच्या साईडला, घराच्या मागच्या बाजूला जसं का तळाच साचलेला आहे, तुम्ही बघू शकताय. हा बघा, हा पूर्ण शेत आहे, खोल आहे, पण आज इकडं पूर्ण साईड पॅक झालेली आहे तळा साचल्यासारखी. बोलावं असं इतकंच वाटतंय की एवढा पाऊस जो पडतोय तो ठीक आहे, पण नळाला पाणी काय 24 तास येत नाही आहे. धरणं पेण तालुक्याला लागलेली 2 धरणं आहेत, hetvna dam आणि shahpada dam, दोन्ही पण ओव्हरफ्लो आहेत. दरवाजा उघडण्याची बारी आलेली आहे, पण 24 तास पाण्याचा पुरवठा काय होत नाही आहे. जे कोणी अधिकारी आहेत त्यांना सांगू इच्छितो की आम्ही इथं लहानपणापासून राहतो, पहिलेपासून जे अधिकारी होते ते जुलैच्या पावसानंतर, जुलैच्या पावसा ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पाणी 24 तास सोडत होते.
तुम्ही तुमच्या अधिकारांचा वापर करून या गोष्टींचा जे जुने जाणकार लोक आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊन 24 तास पाणी सोडण्याचा प्रयत्न करा. तुमचा अधिकार आणि तुमची कार्यकुशलता आणि तुमची जी परिस्थिती हाताळण्याची क्षमता, तुमची जी परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य आहे ते तुम्ही वापरात आणा आणि या गोष्टीचा योग्य निर्णय घेऊन ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंत तरी 24 तास पाण्याचा पुरवठा करा. निदान नोव्हेंबरपर्यंत तरी करून टाका ना 24 तास पाणी. तर एवढा पाऊस दाखवण्याचा उद्देश हाच होता माझा की पावसा जोरदार आहे, धरणं पण डॅम पण भरलेले आहेत फुल, तर तुम्ही सुरुवात करा 24 तास पाणी पुरवठा करण्यासाठी. आपल्या पेण तालुक्याला खारेपाट विभागाला आता आता नशिबात आलेली आहे पाईपलाईन. खारेपाट विभागाला आता आता पाणी पुरवठा झालेला आहे पाईपलाईननी. इतके दिवस ते फक्त टँकरवर डिपेंड होते आणि पावसाच्या पाण्यावर डिपेंड होते. तर आता त्यांच्यापर्यंत पाऊस पोचलेलाच आहे, पाणी पोचलेलंच आहे त्यांच्यापर्यंत, आता पाण्याची पाईपलाईन पोचलेल्याच आहेत ना, तर त्यांच्यासाठी 24 तास पाणी पुरवठा एकदा त्यांच्या नशिबात येऊनच द्या. की इतक्या वर्षांची त्यांची तहान भागलेली आहे, तर त्यांना आता पूर्णपणे पाण्याचा आनंद घेऊ द्या. डॅमचे दरवाजे ओपन करताय, डोअर ओपन करताय ना, तर तेवढा पाण्याचा विसर्ग होतच आहे ना, तर तुम्ही तो पाणी इकडं वळून द्या. तुमची कार्यक्षमता, तुमची निर्णय क्षमता आम्हाला इथं दाखवा, तुमचा जो मॅनेजमेंट आहे तो इथं दाखवा. अधिकारांचा योग्य वापर करा आणि जनतेच्या सेवेसाठी, जनतेच्या कल्याणासाठी काही एक निर्णय घेऊन टाका, जेणेकरून आमच्यासारख्या जनतेला त्याचा फायदा होईल. आता आम्हाला तर पहिलेपासून पाणी होताच, पण खारेपाट विभाग आहे, वाशी साईड, बोरी साईड यांना आता आता नशिबात पाणी आलेलं आहे, तर तुम्ही त्यांना पाण्याचा आनंद घेऊ द्या ना. 24 तास पाण्याचा पुरवठा करून टाका. निदान हा महिना तर करा, ऑगस्ट सप्टेंबर 2 महिने तर निदान 24 तास पाणी पुरवठा द्या. एवढा तर पाण्याचा तुटवडा येणार नाही. हे पेण तालुक्याचे जे अधिकारी आहेत, जलपुरवठा अधिकारी, त्यांनी या गोष्टीचा लवकरात लवकर अवलंब करा की जेणेकरून प्रत्येकाला आनंदाचा क्षण साजरा करता येईल. सणासुदीचे दिवस चालू आहेत आता, तर त्या दिवसांमध्ये सुद्धा त्यांना बरं वाटेल आणि तुमचे उपकार पण मानून जातील ते सगळे खारेपाट विभागातील जनता. तर 24 तास पाण्याचा पुरवठा व्हावा हीच आमची विनंती आहे. तर त्यांनी लवकरात लवकर पाठपुरवठा करा आणि असा धोधो पडणार. खूप सारा पाणी धरणामध्ये साचत आहे, खूप सारा पाणी धरणामध्ये साठत आहे, त्याचा तुम्ही टेन्शन घेऊ नका. 2 महिने आरामात पाणी पुरवठा होऊन जाईल. आणि hetvna dam वर्षानुवर्ष कधीच आटलेले नाही, कंटिन्यू डॅम भरलेलेच असतात. पाणी पुरवठा पेण तालुक्याला सदैव देवाच्या कृपेने, निसर्गाच्या कृपेने कायम भरभराटीने दिलेला आहे. पाणी पुरवठा एकदम तुडुंब भरून दिलेला आहे. जो पावसाचा पाणी पडतो तो कायम डॅममध्ये तुडुंब भरून असतो. तर तुम्ही या गोष्टीचा निर्णय योग्य घ्या आणि काय तो लवकरात लवकर निर्णय घेऊन लोकांना आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी एक वेळ द्या, जेणेकरून खारेपाट विभागच आमचा या आनंदाच्या क्षणाला साक्षीदार ठरेल. धन्यवाद.